अहमदनगर महानगरपालिकेने गणेश चौक ते केशव कॉर्नर बोलेगाव हा रस्ता गेली 1.5 वर्षांपासून खोदून ठेवला आहे. या रस्त्याची वर्क ऑर्डर होऊन 18 महिन्यांचा कालावधी उलटून गेला. या रस्त्याची वर्क ऑर्डर होऊन 18 महिन्यांचा कालावधी उलटून गेला. हा रस्ता महापालिकेच्या फंडामधून मंजूर झाला होता, मात्र या फंडामध्ये पैसे नसल्यामुळे ठेकेदार काम करत नाही. या प्रभागात नागापूर बोलेगाव परिसरामध्ये 35 ते 40 हजार लोकवस्ती आहे. सदर रस्ता हा नागापूर बोलेगाव परिसरातील नागरिकांच्या दैनंदिन रहदारीचा असून या रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळे आतापर्यंत बरेच अपघात झाले असून महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. या भागामध्ये बऱ्याच लहान मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत. तसेच या भागात मोठ्या प्रमाणात कामगार लोकांची वसाहत असून या रस्त्यामधून नागरिकांना, महिलांना, वृद्धांना, लहान मुलांना पायी चालणे देखील कठीण होऊन बसले आहे. तर या रस्त्याचे काम मार्गी लावावे, तसेच सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याची अनामत रक्कम जप्त करण्यात यावी, जेणेकरून इतर ठेकेदार नागरिकांच्या जीविताशी खेळणार नाहीत याची दक्षता घ्यावी, अशी मागणी खासदार सुजय विखे यांच्याकडे माजी नगरसेवक दत्ता पाटील सप्रे आणि माजी नगरसेविका कमल सप्रे यांनी निवेदनातून केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.